कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
आम्ही आज इथे निषेध करण्यासाठी आलेलो आहोत आणि जो काय निकाल दिला गेला तो आमच्यावर अन्यायकारक आहे असं आमचं म्हणणं आहे. शरद पवार साहेबांनी ही स्थापना केली होती पक्षाची, हे एवढं त्यांना दिसलं कसं नाही, तर आश्चर्य वाटतंय की आई जेव्हा मला जेव्हा ही करते, जन्म देते, तर त्या आईला आपण कसं विसरतो हे मला कळत नाही आणि आम्ही त्याचा आज निषेध करण्यासाठी हजर आहोत.
8 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं चिन्ह घड्याळ हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाला देण्याचा जो निर्णय घेतला तो निर्णय अत्यंत चुकीचा आणि घटनेच्या विरोधामध्ये आहे. वास्तविक राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना या देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार यांनी केलेली आहे. या ठिकाणी केवळ निवडणूक आयोगाने आमदार कोणाकडे जास्त हेच पाहिलेलं आहे. वास्तविक सुप्रीम कोर्टाच्या निकालामध्ये यापूर्वी जेव्हा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांचा निकाल आला त्यावेळेला असं ऑब्झर्वेशन केलेलं आहे की या ठिकाणी केवळ आमदार किंवा लोकप्रतिनिधी न पाहता संघटनेचे पदाधिकारी आणि संघटनेच्या बाजूने कोण आहेत हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीचा निकाल, अशा पद्धतीचं निरीक्षण सुप्रीम कोर्टाने केलेलं असताना त्याच्याकडे डोळेझाक करून केंद्राच्या दबावाखाली या ठिकाणी निवडणूक आयोगाने निकाल दिलेला आहे. तो निकाल अत्यंत अनफेअर, अत्यंत चुकीचा आहे आणि म्हणून या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या भावना अत्यंत तीव्र आहे. ज्या माणसाने आज जर देशामध्ये कोणालाही विचारलं लहान मुलाला राष्ट्रवादी पक्ष कोणाचा, तर लहान मुलगाही सांगतो की हा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचा.
28 राज्यापैकी 25 राज्य राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार साहेबांच्या बरोबर असताना निवडणूक आयोगाला हे दिसलं नाही. अनेक ॲफिडेविट अनेक राज्याने दाखल केली, अनेक पुरावे दाखल केले, परंतु अलीकडच्या काळामध्ये केंद्र सरकार ईडीचा, सीबीआयचा आणि याच्या निवडणूक आयोगाचा दुरुपयोग करून विरोधी पक्षाला संपवण्याचा कट कारस्थान करीत आहे, हे या निकालावरूनही आम्हाला कळले.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 02186323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.